आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नाशिकवरून सागर वैद्य आपल्यासोबत आहेत, तर नागपूरवरून सरिता कौशिक, तर दिल्लीवरून अधिकची माहिती देण्यासाठी प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला आपण दिल्लीला जाऊयात. प्रशांत, आपण बघितलं की दहा वाजता बैठक बोलावलेली होती, दहा वाजता बैठकीला सुरुवात झालेली आहे का, आणि जर सुरुवात झाली असेल तर बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित आहे, काय अधिक माहिती मिळते?
दीपक, काल जेव्हा हा हल्ला झाला तेव्हापासूनच दिल्लीतलं राजकीय वातावरण जे तापलेलं आहे, म्हणजे काश्मीरमधल्या या हल्ल्याची हीट जी आहे ती दिल्लीमध्ये देखील जाणवू लागलेली आहे.
हम्म
काल एक अतिशय महत्त्वाची बैठक झालेली होती आणि त्याच्यानंतर आज सकाळच्या सत्रामध्ये दोन बैठका होत आहेत. पहिली बैठक जी आहे ती सकाळी दहा वाजता गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली होती आहे, ज्याच्यामध्ये I B, raw या, या दोन महत्त्वाच्या संस्थांचे अध्यक्ष तर असतीलच, पण त्याशिवाय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, त्याच्यानंतर सी आर पी एफचे डी जी, संरक्षण सचिव, गृह खात्याचे सचिव, स्वतः संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर असे सगळे असतील. दोन गोष्टींचा विचार या ठिकाणी केला जाणार आहे. एकतर पहिल्यांदा सीमेवरती म्हणजे जेव्हा अतिरेकी भारतात आले तेव्हा कुठं काही चूक झाली का, आणि दुसरे म्हणजे युरीमधलं जे ब्रिगेडियर हेडक्वार्टर आहे तर तिथं आत घुसताना नेमकी काय चूक झाली होती, हे अतिरेकी इतक्या सहजपणे आतमध्ये कसे काय घुसू शकले, तर या दोन एंट्री पॉईंटला नेमकी काय कसर राहिली होती याच्या संदर्भातली चर्चा, याच्या संदर्भातले रिपोर्ट्स जे आहे ते सादर केले जातील.
हम्म हम्म हम्म
जी माहिती कळते त्याच्यानुसार उरीमधलं जे ब्रिगेडियर हेडक्वार्टर आहे तिथल्या ज्या फेन्सिंग वायर्स आहेत त्या कट झाल्याची माहिती आता संरक्षण मंत्रालयाला कळालेली आहे. त्यामुळे हे नेमकं कुठल्या परिस्थितीत झालं याचा आढावा घेतला जाईल. दुसरीकडं एक जे राजकीय प्रेशर कालपासून बिल्डअप होतंय की आता पाकिस्तानला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे, एक प्रत्युत्तर देण्याची वेळ आलेली आहे, तर त्याच्या संदर्भातली काय रणनीती आखली जाते याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल.
हम्म हम्म
कारण कालपासून भाजपचे नेते असतील, भाजपचे मंत्री असतील, हे देखील अतिशय कठोर शब्दामध्ये विधानं देत आहेत. स्वतः मनोहर पर्रीकर यांनी काल म्हटलेलं आहे की ज्यांनी हा हल्ला केलेला आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये धडा शिकवला जाईल आणि ते वाचणार नाहीत.
हम्म हम्म
त्यामुळं सरकार नेमकी काय पावलं टाकतंय याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. साडे अकरा वाजता संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर हे पंतप्रधानांना जाऊन भेटणार आहेत या, या पहिल्या बैठकीनंतर, आणि तेव्हा ते सगळा रिपोर्ट जे आहे ते ब्रीफ करतील आणि त्याच्यानंतर एक अधिकृत भूमिका जी आहे ती सरकारची पुढे येण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
साहजिक आहे की पठाणकोटचा हल्ला झाल्यानंतर अवघ्या सहा महिन्यामध्ये भारतीय लष्करावरती असा मोठा हल्ला झालेला आहे, त्यामुळे सरकारला काही ना काही पावलं जरूर उचलावी लागणार आहेत.
हम्म हम्म
दुसरीकडे संयुक्त राष्ट्रामध्ये देखील पाक चाललेला आहे आणि या पार्श्वभूमीवरती मोदी सरकार काय नेमकं करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच, निश्चितच प्रशांत, तुझ्याकडनं या सगळ्या संदर्भातले अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.